अकोले विधानसभेच्या जागेवर काँग्रेस पक्षानं दावा ठोकला असून विधानसभेची जागा ही आपण ताकदीनं लढवणार असल्याचं महाविकास आघाडीकडून काँग्रेस आग्रही असल्याचं कळत आहे. तसेच राहुल गांधी यांच्यावर केलेल्या टीकेचा ही यावेळी निषेध नोंदवण्यात आला. आज अकोले तालुक्यात राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं अकोले विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेत काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मधुकरराव नवले, युवा नेते सतीशदादा भांगरे, काँग्रेस पक्ष पदाधिकारी यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
वाकचौरे गुरुजी आणि त्यांच्यासह काँग्रेस पक्षाचे सर्वच सहकारी बंधू भगिनी आणि पत्रकार सहकारी मित्रांनो, पहिल्यांदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बऱ्याच दिवसानं आम्ही काँग्रेस पक्षानं प्रेस कॉन्फरन्स आज घेतलेली आहे. खरं तर अपेक्षित असं आहे की ह्या मधून मधून सातत्यानं घेत जाव्यात, यापुढे तो प्रयत्न आमच्याकडनं निश्चितपणे होईल. मला एक गमतीनं पहिल्यांदा उदाहरण द्यायचं आहे, कारण आपल्या माध्यमातून मी जनतेशीच बोलत आहे. आपल्या समाजामध्ये पूर्वी म्हणी असायच्या, म्हण फार लांबलचक काही अर्थ समजून सांगण्याच्या ऐवजी एक म्हण वापरली की आशय स्पष्ट व्हायचा. तशी एक म्हण आहे मराठी वाङ्मयातली, तो आपला साधा भोळा माणूस सहज म्हणून जातो की वडाचं पान गळालं. आणि जे काही महाभाग असतात ज्यांना जाणीवपूर्वक समाजात गैरसमज पसरायचे आहेत, ते मात्र असं म्हणतात की तो म्हणतो वडगाव जळालं. अशा प्रकारच्या काही घटना राजकारणात अलीकडच्या काळात सातत्यानं होत आहेत. आमदार संजय गायकवाड यांच्या बाबतीत मी बोलतोय. काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी विदेशात एका विद्यापीठामध्ये एका विद्यार्थ्याच्या प्रश्नाला उत्तर देताना म्हटले, आशय नीट समजून घेतलेला नाही. राहुल गांधी आरक्षणाच्या बाबत काय बोलतात ते इंग्रजीतनं बोलले, त्याचा मराठी आशय पण समजून घेतला नाही आणि राहुल गांधीची जीभ छाटायला हे निघाले. लोकशाहीत वावरतोय आपण का मुघल अजून जिवंत आहेत, चिंता वाटावी अशा प्रकारचं हे सगळं चित्र आहे. राहुल गांधींना प्रश्न विचारण्यात आला होता, भारतामध्ये रिझर्वेशन हे अतिशय कळीचे मुद्दे सध्या चर्चेला आहेत, आरक्षणाबद्दलचं तुमचं मत काय? राहुल गांधींनी जे उदाहरणं दिलेत अगोदर, मी थोडासा विस्तार करून सांगू पाहिल. राहुल गांधी असं म्हटले की अजूनही आमच्या देशामध्ये विषमतेची दरी रुंदावलेली आहे. सगळे समाज घटक उन्नतीच्या दृष्टीनं, प्रगतीच्या दृष्टीनं आज एका सीमारेषेवर येऊन थांबलेले नाही. अजूनही बरीच विषमता आमच्याकडे नांदते. अशा परिस्थितीमध्ये मी आपल्यासमोर अजून एक दोन खुलासे करील, राहुल गांधींच्या म्हणण्याला पुष्टी देत असताना करील. अंबानीच्या मुलाचं काल परवा लग्न झालं. त्या लग्नाचा जर आपण खर्च विचारात घेतला तर महाराष्ट्रातील किती लेकीबाळींचे लग्न आणि किती मुलांचे लग्न कोटीनं तरी नक्कीच निश्चितपणे लग्न संपन्न करता येतील, इतका खर्च अंबानी करतो. आणि लेकीचं लग्न करायला पैसा नाही, कर्ज घेऊन शेवटी तो आत्महत्या करतो. ही विषमता आज पण आपल्याकडे आहे ना. गावाच्या गावाने, तालुक्याच्या तालुक्याने, जिल्ह्याचे जिल्हे एकत्र करून बघा. आम्ही म्हणू की महाराष्ट्र नाही, महाराष्ट्रासह काही राज्य एकत्रित करा, तरी सुद्धा अदानीच्या संपत्तीशी तुलना नाही करतायत. मग ह्या विषमतेचं सगळं भेसूर चित्र जे आहे त्याच्यावर राहुल गांधी असं म्हणतायत, आमच्या देशातील सर्व समाज घटकांच्या मध्ये आजही मोठ्या प्रमाणावर विषमता आहे आणि जोपर्यंत ही विषमता राहील तोपर्यंत प्रगतीच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून राखीव जागेचं जे काही एक देण आम्हाला दिलेली आहे ती अजून पण तशीच ठेवावी लागेल. जेव्हा कधी या देशातले सगळे समाज घटक आर्थिकदृष्ट्या एका विशेष सीमारेषेवर येतील त्यावेळेला रिझर्वेशन बाबत, राखीव जागांच्या बाबतचा विचार करता येईल. इतका सरळ मांडलेला विचार आहे तो. त्याचं मोडतोड करून ज्या पद्धतीनं मांडलं जातंय, म्हणून मी सुरुवातीची म्हण आपल्या सर्वांच्यासाठी वापरली. अजून मी याच मुद्द्यावर अधिक थोडंसं बोलायचंय म्हणून एक मुद्दा बोलेन. कम्युनिस्ट चळवळीतला मी कार्यकर्ता आहे.
कार्ल मार्क्सनं जेव्हा मार्क्सवादाचा सिद्धांत जगासमोर ठेवला तेव्हा त्याच्यावर जगाच्या पातळीवर एक परिषद होत असताना कितीतरी तत्वचिंतक आणि ज्ञानी पंडित माणसे एकत्रितपणे जमले आणि मार्क्सवादावर सगळी चर्चा चालू होती. मार्क्सवादावर समारोपाला कार्ल मार्क्स उठून बोलायला लागले तेव्हा कार्ल मार्क्स असं म्हणतायत, तुम्ही या ठिकाणी जो मार्क्सवाद सांगितला तसा जर मार्क्सवादी असेल तर मी मार्क्सवादी नाही. सर्वत्र फक्त भांडवलदारांनी एवढीच चर्चा केली की कार्ल मार्क्स म्हणतात मी मार्क्सवादी नाही. राहुल गांधींच्या विधानाबाबत जाणीवपूर्वक असाच प्रकार केला जातोय. आमच्या सर्व पत्रकार सहकारी मित्रांच्या वतीनं आम जनतेला सांगू इच्छितो की संविधानानं रिझर्वेशनचा हक्क आणि त्याची गरज जी काही आपल्याला बाबासाहेबांनी दिली, आज पण तिची गरज आहे. काँग्रेसची तीच भूमिका. काँग्रेस पुढे जाऊन असं म्हणतंय की सगळ्या जातींची जनगणना करा आणि सगळ्यांनाच रिझर्वेशनचा हक्क त्या त्या जनने जनगणनेनुसार देता येईल याचा प्रयत्न करा. घटनेनं पन्नास टक्क्यापर्यंतच आरक्षण असलं तरी ते पुढे न्या, पण आरक्षणाच्या निमित्तानं जाती जाती धर्माधर्मातली भांडणं आणि यादवी निर्माण होणार नाही यासाठी राखीव जागांचं बळ समाजातल्या घटकांना अवश्य द्या. उलट असं झालंय की आता मध्ये दहा टक्क्याचं जे काही आरक्षण होतं ते आरक्षण सध्या उपयोगात आणलं जात नाही, ते बंद आहे. जे दहा टक्क्यांच्यासाठी आणलं होतं त्याच्यावर मात्र बोलायचं नाही. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, अगर इतर सगळीच आरक्षण ज्याचा उल्लेख माझ्या सहकार्याने आता केला, आदिवासी माणसांच्या हक्कात पण वाटेकरी निर्माण करायची. राजकारणाच्यासाठी आरक्षणाचा खेळ करण्यात येऊ नये. जाती जातीमध्ये यादवी निर्माण करू नये. जाती जातीमध्ये प्रेम भावना निर्माण करावी. जलसी, द्वेष, मत्सर राजकारणातून बाजूला टाकावेत आणि राजकारण्यांनी असा एक समाज तयार करावा की विचाराच्या पातळीवर, सिद्धांताच्या पातळीवर आपापल्या राजकीय पक्षांच्या भूमिकेनुसार काम करणारा वर्ग तयार करावा. असं आवश्यक असताना वाचाळपणानं जे काही विधानं केली जातात ती समाजामध्ये दुही निर्माण करतात, गैरसमज पसरवतात आणि म्हणून सुरुवातीलाच जे काही वाचाळवीरांनी चुकीचा आशय लोकांपर्यंत नेऊन राहुल गांधींच्या पर्यंत जी विधानं केली त्याचा आम्ही निषेध सुरुवातीलाही व्यक्त केला, परत एकदा व्यक्त करतो.
विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काँग्रेस पक्ष आपली भूमिका यापूर्वी सुद्धा मांडत आला. आम्ही त्यासाठी काही मेळावे पण घेतलेत, त्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम झाले, त्या पण आम्ही मध्ये बोललेलो आहे. काँग्रेस पक्षानं आपली भूमिका अतिशय पारदर्शी, स्पष्टपणे मांडलेली आहे की स्वातंत्र्यापासून आतापर्यंत काँग्रेसनं आणि डाव्या पक्षांनी या तालुक्यात एकत्रितपणे काम केलेलं आहे. या तालुक्याच्या भूमीमध्ये तोच विचार, जो पुरोगामी विचार आहे, जो काँग्रेसचा विचार आहे, जो डावा विचार आहे, त्याच विचाराच्या मातीचं या तालुक्यामध्ये कण आणि कण आज त्या मातीचा इथे आहे. तीच माणसं आहे की ज्या माणसांच्या मध्ये आज तोच विचार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी ही निवडणूक लढवणार आहे, त्यात काही शंका नाही. महाविकास आघाडीच्या भूमिकेच्या पेक्षा वेगळी भूमिका मी मांडत नाही, पण तितकंच स्पष्टपणे पण हे मी मानतो की महाविकास आघाडीतले जे तीन घटक आहेत, शिवसेना आहे, पवार साहेबांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि काँग्रेस पक्ष आहे. आम्ही पण आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून महाविकास आघाडीकडे आणि काँग्रेसच्या नेतृत्वाकडे मागणी करत आहोत की अकोले हा आदिवासी विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसलाच मिळावा. काँग्रेसचं नातं ज्या घटकांच्या बरोबर सुरुवातीपासूनच आहे, इंदिरा गांधी, त्यानंतर राजीव गांधी, त्यानंतर राहुल गांधी, प्रियांका गांधी महाराष्ट्रात आले की नंदुरबार प्रथम, कारण आदिवासी समाज. आपल्याकडे सुद्धा या तालुक्यातल्या मतदार, आपल्या या मतदारसंघामध्ये, अकोले मतदारसंघामध्ये अठरा पगड जातीची सगळीच माणसं, आदिवासी माणसं, ओबीसी मराठा समाजासह सर्वजण अतिशय गुण्यागोविंदानं आज इथे नांदतायत. याचं कारण या तालुक्यामध्ये एक जी राजकीय संस्कृती आतापर्यंत स्थापित झालेली आहे, तो काँग्रेसचा विचार आणि डावा विचार या तालुक्यात आहे. त्या विचाराचं प्रतिनिधित्व करण्याची संधी काँग्रेसला मिळावी ही आमची रास्त मागणी आहे. लोकसभेच्या एका निवडणुकीला, पाठीमागच्या निवडणुकीला, मला वाटतं दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीला काँग्रेसचे कांबळे उभे होते. तेहतीस हजार मताचं पंजाला लीड होतं, हे आपल्याला विसरून कसं चालेल? काल सुद्धा भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या पाठीशी काँग्रेस पक्षानं सर्व शक्ती एकवटली आणि आम्ही सर्वांनीच उत्तमरित्या काम करून भाऊसाहेबांच्या शिरावर जबाबदारीचं, खासदारकीच्या जबाबदारीचं आम्ही एक अतिशय ज्याच्याबाबत लौकिक पण आहे आणि जबाबदारी आहे असं एक त्यांच्यासाठी आम्ही स्वतंत्र दालन लोकसभेचं खुलं करून दिलं. काँग्रेस काम करतोय, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते काम करतायत. काँग्रेस पक्षाची अशी परंपरा नाहीये की निवडणूक आली की बोलबाला बोलबाला करत राहायचा फक्त.
अशी आमची भूमिका नसते. काँग्रेसची भूमिका सामान्य माणसांच्या बरोबर आपलं जोडलेलं नातं, त्यांचे प्रश्न, त्यांच्यासाठी काम करणं, एकोपा टिकून ठेवणं, कधीही पण जाती धर्मात यादवी निर्माण न होऊ देणं. आमचा आदिवासी बांधव वेगळा आहे आणि इकडं पूर्वेचा आमचा ओपनचा जो माणूस जो आहे तो वेगळा आहे, असं कधी पण नाही, कधी पण नाही आणि यापुढे होऊ होणार पण नाही. काँग्रेस या विचाराशी सुरुवातीपासून बांधील आहे. मूलगामी स्वरूपाचे जेवढे प्रश्न आहेत तेवढे काँग्रेसनं हातात घेतलेले आहेत. आज देश पातळीवर सुद्धा आपण पाहतोय, राहुल गांधींनी संपूर्ण देशभर कितीतरी लाखो लोकांना बरोबर घेऊन जो काही पायी दौरा केला, पायी दिंडी काढली, त्यामध्ये मांडलेले विचार, काँग्रेसचे विचार हेच या देशाचे तारक आहेत. त्याशिवाय हा देश पुढे जाणार नाही. या देशाला समन्वयवादी आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं सामर्थ्य असलेला काँग्रेस पक्ष हा एकमेव पक्ष. या पार्श्वभूमीवर अकोले विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्ष लढवू शकतो. आम्हाला तो लढवायचा आहे, ही आमची आग्रही मागणी आहे. महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांकडे आम्ही ही मागणी लिखित स्वरूपात पण करीत आहोत. आणि काँग्रेस पक्षानं जे जे काही आतापर्यंत मुलाखतीला टिळक भवन मुंबईला जे उमेदवार बोलवले त्या उमेदवारांच्या मध्ये आपल्या तालुक्यातून श्री सतीश भांगरे आणि त्यांचे काही सहकारी यांना त्या ठिकाणी पाचारण केलं, मुलाखती घेतल्यात. संगमनेरला आल्यानंतर परत काही नव्यानं त्याच्यावर चर्चा घडल्यात. दौरे चालू आहेत आपल्या तालुक्यामध्ये, त्याच्याबद्दल आम्ही काही बोलणार नाही, कारण प्रत्येक गाव सोडा माणसा माणसाला भेटण्याचा लोकशाहीनं प्रत्येकाला अधिकार दिलेला. पण आम्ही काँग्रेस जन आपली भूमिका आक्रस्ताळेपणे मांडणं असं काम काय आम्ही कधी करत नाही आणि आम्हाला ते करायचं नाही. आपला विचार तितक्याच संयमानं पण तितक्याच जागरूकतेनं आणि समाजहिताच्या दृष्टीनं त्याच शब्दशैलीत मांडण्याची आमची परंपरा आहे. आणि म्हणून त्याच शब्दशैलीमध्ये आम्ही आज आपल्या ह्या पत्रकार परिषदेमध्ये तमाम जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता येत्या विधानसभा निवडणुकीत अकोले विधानसभा मतदारसंघ काँग्रेस लढवणार आहे. महाविकास आघाडीच्या प्रत्येक नेत्याकडे तशी मागणी नोंदवणार आहे आणि काँग्रेसच्या नेतेगणांच्या पर्यंत यापूर्वीच तशा प्रकारची मागणी आम्ही नोंदवलेली आहे. त्या लढण्यासाठी कंबर कसून आम्ही कामाला लागू. महाविकास आघाडीचा एकोपा पण टिकवून ठेवू. महाविकास आघाडीच्या एकोप्याला धक्का लावून काही आसुरी आनंद आम्हाला मुळीच लुटायचा नाही, तसा लुटण्याचा आमचा प्रयत्न नाही. पण काँग्रेस पक्ष हा बाजूला ठेवूनच जर प्रत्येक जण चर्चा करीत असेल तर मग तितक्याच आक्रमकपणानं आमची मागणी, आमचा हक्क आणि ही जागा लढवण्याबद्दलची आमची तयारी ही प्रकर्षानं जनतेच्या समोर गेली पाहिजे, म्हणून आजची ही पत्रकार परिषद आहे. सगळ्याच बाबीवर आज बोलावं असं मला वाटत नाही. माझ्या सहकाऱ्यांनी, शिवाजी नेहे यांनी, ज्ञानेश्वर झडे यांनी आणि सतीश दादा भांगरे यांनी तालुक्यातल्या प्रत्येक प्रश्नाला स्पर्श केलेला आहे. तालुक्यातले कितीतरी मूलगामी प्रश्न आज पण तसेच आहेत. या सगळ्या प्रश्नांच्यासाठी परत कृती कार्यक्रम निश्चित करून आपणा सर्व पत्रकारांच्या बरोबर परत एकदा एकदा आम्ही येऊ. जी चर्चा आतापर्यंत झाली तिची पुनरावृत्ती टाळून विशेष करून मी जो संवाद जनतेच्या बरोबर आपल्या माध्यमातून साधलाय त्याचं प्रमुख कारण राजकीय पण होतं, जे उघडपणे, स्पष्टपणे, निसंदिग्धपणे आपणा सर्वांच्या समोर मांडलंय. पत्रकार बंधू ह्या नात्यानं आपल्या सर्वांचे आभार मानून थांबतो. धन्यवाद.
काँग्रेस पक्षाचे भावी उमेदवार समजले जाणारे युवा नेते सतीशदादा भांगरे यांनी आपले अकोले मतदारसंघाबद्दलचे आपले व्हिजन जनतेसमोर मांडले आहे.
आज पत्रकार परिषदेच्या काही मुद्द्यावर आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. त्या पत्रकार परिषदेचे आमचे मार्गदर्शक मधुभाऊ नवले, आमचे तालुका अध्यक्ष शिवाजी नेहे, सोन्याबापू वाघचौरे, मंदाताई नवले उर्फ जीजी, रजनीकांतजी भांगरे, योगेश साबळे, ॲडव्होकेट महेश उघडे, नवनाथ करवंदे, साईनाथ नवले, भास्कर दी जराडे, ज्ञानेश्वर जडे, बाळासाहेब शेटे आणि उपस्थित सर्व काँग्रेस समितीचे सदस्य पदाधिकारी. या पत्रकार परिषदेमार्फत आपण लोकसभामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा बघितला आहे. त्याचप्रमाणे आमच्या अकोले तालुक्या संदर्भात काही काही आमचे प्रश्न आहेत किंवा आम्हाला ज्या प्रश्नावर काम करायचे आहेत त्या त्या संदर्भात मी थोडक्यात बोलणार आहे. आपल्या तालुक्यामध्ये पडणाऱ्या पावसाच्या पाणी आणि धरण साठ्याच्या अंतरात शेतीला पूर्ण पूर्ण शेतीला फणाफणापर्यंत पाणी कसं पोहोचेल यासाठी आम्ही काम करणार आहे. कारण पाणी आहे पण सर्वच शेतीपर्यंत ते पाणी आजपर्यंत गेलेले नाही. राहिला दुसरा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा पण प्रश्न आपल्याला भेडसावत आहे. तालुक्यामध्ये पाणी असेल तरी मे महिन्यामध्ये आपल्याला डोक्यावर हंडा किंवा टँकरची गरज असते. त्याप्रमाणे आम्ही या याच्यामार्फत आपल्या तालुक्याच्या महिलांचा कसा हंडा त्यांच्या डोक्यावरनं उतरवला जाईल किंवा टँकरमुक्त आपला मतदारसंघ कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या भागामध्ये बघत आहे की जी वीज पुरवठा एम एस सी बीचे भरपूर प्रॉब्लेम आहेत. वीज पुरवठा त्यांच्या ज्या जुन्या तारल्यान किंवा ट्रान्सफर आहेत, काही काही पट्ट्यामध्ये लाईट गेल्यानंतर त्या लाईटीची दुरुस्ती करण्यासाठी आठ आठ दिवस दहा दहा दिवस आपल्या आदिवासी भागातील वाड्यापेठातील लोकांसाठी त्यांना आठ आठ दहा दिवस अंधारात राहावं लागेल. त्यासाठी आम्ही नवीन कसं उपाययोजना करता येईल, ते ट्रान्सफर असू दे, नवीन तार कसं करता येईल त्यासाठी आम्ही काम करणार आहोत.
आणि आपल्या तालुक्यामध्ये विशेष करून जे निसर्गरम्य दिलेलं आहे पर्यटन, पर्यटनाच्या बाबतीत काही विशिष्ट संकल्पना आहेत आमच्या की ज्या आदिवासी भागातील विद्यार्थी आहेत किंवा जे छोटे छोटे व्यावसायिक करतायत, ज्यांना टेंट मार्फत एक चांगलं प्रशिक्षण देऊन आपला येणारा पर्यटक हा नाराज न होता योग्य प्रकारे त्याला सुविधा देऊन ज्या जेणेकरून त्यांना चांगल्या सुविधा भेटल्यानंतर ते परत पर्यटक आपल्या तालुक्यामध्ये वारंवार आले पाहिजे. त्यावेळेस आपला आदिवासीतील विद्यार्थी असू दे, बेरोजगार बेरोजगार असू दे, तो त्याच्यावर काम केलं पाहिजे, त्याच्यावर त्यांना रोजगार निर्मिती झालेली पाहिजे. आपल्या आपल्या तालुक्यामध्ये खूप पाऊस पडत असूनही पण एकच पीक झालं जातं. उन्हाळ्यामध्ये जोडधंदा म्हणून आपल्याला आदिवासी असू दे किंवा तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी जो रोजगार आहे त्यासाठी निर्मिती केली पाहिजे. त्याचप्रमाणे रोजगाराच्या प्रश्नावर माझी अशी एक संकल्पना आहे की त्याच्या पात्रतेनुसार त्या विद्यार्थी असू दे किंवा ज्याचं क्वालिफिकेशन झालं असेल त्यांना योग्य प्रकारे अत्य योग्य प्रकारे त्यांना रोजगार निर्मिती कशी त्यासाठी आम्ही प्रशिक्षण वर्ग किंवा हे रोजगार मेळावा घेऊन त्या विद्यार्थ्यांना नेहमीच आम्ही की कसे त्यांना रोजगाराची किंवा शिक्षणाच्या अनुसरण त्यांना ज्याप्रमाणे संधी देता येईल त्यासाठी आम्ही विशेष करून प्रयत्न करणार आहोत. राहिला शिक्षण, शिक्षण व्यवस्थेवर खरं काम केलं पाहिजे. शिक्षणाची व्यवस्था जर खरंच लोक बोलतात विकास करायला पाहिजे, विकास करायला पाहिजे, माझ्या मते जोपर्यंत इथला विद्यार्थी शिकणार नाही तो वेल वेल एज्युकेटेड होणार नाही. शिक्षण ही पहिली गरज आहे. जेव्हा विद्यार्थी शिकल, शिक्षण होईल, त्यावेळेस खरा समाज किंवा आपला तालुका किंवा आपला मतदारसंघ विकसित होण्यासाठी पहिली जी आहे शिक्षण. जी आश्रमशाळा आहे, आश्रमशाळा त्या दूर ज्या विद्यार्थ्यांची शिक्षणाची क्वालिटी आहे, एकविसाच्या जगामध्ये आपण वावरत असताना जे शिक्षणाची पद्धत आहे, तर आपला विद्यार्थी आज आहे ज्यावेळेस अकोले तालुक्यातला विद्यार्थी बाहेर शिक्षणाला जातो त्यामध्ये त्याला शिक्षणाचा थोडा आपण कुठेतरी कमी असल्याचा न्यूनगंड येतो. त्यामुळे त्यांना शिक्षण हे दर्जा झालं पाहिजे. जेव्हा बेसिक गोष्टी जे बेसिक गोष्टीमध्ये शिक्षण त्यांचं जेव्हा परिपक्व होईल तेव्हाच आपला विद्यार्थी हा शहरांच्या तोडीस तो तो तिथे कम्पेअर करून तो शिक्षणाची क्वालिटी केली. त्यासाठी आम्ही आश्रमशाळेत शिक्षण पद्धतीवर अभ्यास करून त्यांना योग्य मार्गदर्शन करून विद्यार्थी कसा सक्षम होईल की त्याला चांगले शिक्षण भेटेल यावर आम्ही काम करणार आहोत. तसंच आपण पाहत आहे की तालुक्यातली प्रशासन भले गव्हर्नमेंटच्या किती योजना येतात, प्रशासनावर कोणाचाही वचक नाही. प्रशासन हा मनमानी कारभार करत आहे. त्यांच्या ज्या सुविधा किंवा योजना येतात त्या शंभर टक्के स्वत नाही. आता तुम्ही लाडकी बहीण योजना बघताय, सो सर गरीब महिलांना किती दोन दोन चार चार आठ आठ तास तुम्हाला तिथं लाईनीमध्ये थांबावं लागले आहे. त्यामुळे त्याच्यावरही प्रशासनावर आपला वचक राहिला पाहिजे की त्यांनी जो विद्यार्थी किंवा महिला ज्या योजना आल्या त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत वाडी वस्तीपर्यंत कशा पोहोचल्या जातील यासाठी आम्ही काम करणार आहोत.
तसेच आपल्या शेतीमालाला किंवा सरकारी ज्या संस्था आहेत, आधी आपण बघत आहोत आपल्या दुधाला भाव नाही, शेतीला माल भाव नाही, त्यामुळे ज्या सरकारी संस्था आहेत त्या कशा चांगल्या व सक्षम होतील त्याच्या त्यासाठी पण आम्ही प्रशिक्षण वर्ग घेऊन त्यांच्यावर आम्ही काम करणार आहोत की त्या कशा चांगल्या होतील, त्याच्याप्रमाणे आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल, आपल्या मालाला भाव भेटेल, आपल्या दुधाला भाव भेटेल, यासाठी आम्ही शं प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं की गेले सात आठ व वर्ष झालेत तुम्ही बघत असाल की जाती जातीमध्ये भांडणं लावलेली जातात, धर्माधर्मामध्ये भांडणं झाली चाललेली जातात की तोडो जोडो आणि या या संकल्पनेवर जे राज्य सरकार आता काम करत आहे, दोन जातीमध्ये भांडणं लावून ते करत आहे. विशेष करून आर आरक्षणाच्या मुद्द्यावर ते दोन दोन जातीमध्ये भांडणं लावत आहेत. मराठा आरक्षण असू दे, ओबीसी आरक्षण असू दे, धनगर आदिवासी आरक्षण असू दे, याच्यावरही तुम्ही काम करत आहे. येणारं सरकार या आदिवासींच्या विरोधात सरकार आहे. तुम्हाला माहीत असेल काँग्रेस सरकारने गेले सत्तर वर्षामध्ये कधी आदिवासी समाजाला धोका दिलेला नाही, जे आहे बोलले ते करून दाखवलेले, कधी त्यांना अंधारात ठेवून कुठलंही काम न केलेलं आहे. त्यामुळे काँग्रेस सरकार जे बोलतं ते काम करतं, जर कुठल्याही जाती तर जातीपातीत न अडकता ते सर्वसामान्य सर्व जनतेसोबत काम करत असतं. आपल्या तालुक्यामध्ये बघत असाल तुम्ही गेल्या काही दिवसामध्ये ह्याचीही प्रकरण आपल्याला अनुभवात येत असेल. आमचा प्रयत्न राहील की आपला तालुका जसा पूर्वी होता, सर्व भावंड सख्या भावंडाप्रमाणे जातीताटीचं कुठलंही राजकारण न आणता ज्या प्र प्रमाणे आपण तालुका होतो त्याप्रमाणे एकत्र राहण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. जय आदिवासी.
महाविकास आघाडीचे जागा वाटप झाले नसून अकोले विधानसभेच्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला जात होती. मात्र यावेळी काँग्रेस पक्षाने आपला या जागेवर दावा ठोकलाय. आता काँग्रेस पक्ष आपला पारंपरिक मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेण्यासाठी सज्ज झाल्याचं चित्र दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेच्या अगोदर अकोले तालुक्यात काँग्रेसचा आमदार तालुक्यात होता. मात्र काही वर्ष आपला मतदार दुरावल्यानंतर पुन्हा आपल्या मतदारांना आता अकोलेत विधानसभेत काँग्रेसचा हाताचा पंजा हेच चिन्ह पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे सोन्याबापू वाकचौरे, रमेश जगताप, मंदाताई नवले, शिवाजी नेहे, साईनाथ नवले, संपत कानवडे, ज्ञानेश्वर झडे, योगेश साबळे, रजनीकांत भांगरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.